सुजयदादाची लाडकी बहीण म्हणून जी योजना आणली, उपक्रम हाती घेतला होता, तो खरंच कौतुक करण्यासारखा होता. आणि मागच्या वेळेस सुद्धा टायगर अभी जिंदा आहे ते जे काही घोषवाक्य होतं ते सुद्धा खरं अख्ख्या राज्यात फेमस झालं.
देवा ग्रुप नवरात्र उत्सव सोहळ्याला अखेरच्या दिवशी आरतीसाठी शिर्डी नगर परिषदेचे माजी उपनगर अध्यक्ष व देवा ग्रुपचे मार्गदर्शक अभय भैया शेळके यांनी हजेरी लावली. देवा ग्रुपच्या माध्यमातून नवरात्र उत्सव निमित्त महिला भगिनींसाठी दरवर्षी नवनवीन संकल्पना राबवत लकी ड्रॉच्या माध्यमातून सोन्याची नथ, पैठणी साड्या, मोबाईल, लहान मुलांचे ड्रेस अशा वस्तूंची लयलूट असते. मात्र ह्या वर्षी युवा नेते सुजयदादांची लाडकी बहीण योजना राबवत दररोज एक लकी ड्रॉ काढून भाग्यवान महिलेला सुजयदादांची लाडकी बहीण म्हणून पंधराशे रुपये रोख स्वरूपात देण्यात येत असल्याने अशा नवनवीन संकल्पना देवा ग्रुपच्या माध्यमातून दरवर्षी राबविण्यात येत असल्याबद्दल या नव्या संकल्पनेचं कौतुक करत युवा नेते सुजय विखे पाटील यांची टायगर अभी जिंदा है हे घोषवाक्य ज्याची जिल्ह्यासह राज्यभरात मोठी प्रसिद्धी झाली, तसेच संगमनेर शिर्डी निवडणुकांमध्ये ज्या वाक्याचा सर्वाधिक प्रभावी वापर झाला अशा टायगर अभी जिंदा है या घोषवाक्याचा फलक सर्वप्रथम देवा ग्रुपच्या सत्कार सोहळ्यावेळी वापरण्यात आल्याची आठवण करून देत आता सुजयदादांची लाडकी बहीण संकल्पना सुद्धा देवा ग्रुपच्या वतीने पुढे आणण्यात आल्याने देवा ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांचे तसेच वाघ परिवाराचे अभय भैया शेळके यांनी कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
आज राजगुरुनगर येथे देवा ग्रुपच्या वतीनं दरवर्षी या ठिकाणी मातेचं पूजन होतं आणि दहा दिवस सर्व पूजा अर्चा करून आणि इथं ह्या ठिकाणी सर्व महिलांना सहभागी करून जे काही सांस्कृतिक कार्यक्रम घेतले जातात त्याबद्दल मी देवा ग्रुपचे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, सर्व मंडळातले सदस्य असतील, सगळ्यांचे खरं आभार मानतो. नाही, खरं तर हा अनोखा उपक्रम म्हटला तरी चालेल. जशी राज्याची लाडकी बहीण योजना होती तशी ह्या देवा ग्रुपच्या सर्व अध्यक्ष व सर्व सदस्यांनी त्या ठिकाणी सुजयदादाची लाडकी बहीण म्हणून जी योजना आणली आणि त्या योजनेतनं दर दररोज जो त्यांनी उपक्रम हाती घेतला होता तो खरंच कौतुक करण्यासारखा होता. आणि मागच्या वेळेस सुद्धा टायगर अभी जिंदा आहे ही जी काही म्हणजे ते घोषवाक्य म्हणता येईल म्हणा किंवा एक ते नेत्याला स्फुरण मिळेल आणि कार्यकर्त्यांना त्याच्यातनं ती ताकद मिळते, ते जे काही घोषवाक्य होतं ते सुद्धा खरं अख्ख्या राज्यात फेमस झालं. टायगर अभी जिंदा आहे जिंदा आहे म्हणजे इवन संगमनेरला निवडणूक झाली, सगळीकडे निवडणूक झाली, त्या वाक्याचा भरपूर मोठा वापर त्या ठिकाणी करण्यात आला. आणि खरंच दादा एक वाघासारखे आहेत आणि त्यांच्या त्यांचे कार्यकर्ते म्हणून ज्यावेळेस आपण सर्व त्या ठिकाणी काम करत असतो त्यावेळेस आपल्याला पण भरपूर ऊर्जा मिळत असते. दरवर्षी मी बघतो की त्यांच्या वेगवेगळ्या योजना असतात, वेगवेगळे विचारांनी ते अशा म महिलांसाठी, मुलांसाठी एक वेगवेगळे आकर्षित होईल अशा पद्धतीचं त्यांच्या या सर्व योजना असतात आणि त्या खरंच ग काळाच्या गरजेनुसार ते करतात, ते योग्यच आहे आणि त्याच्यातनं आणखी स्फुरण पण मिळतं महिला महिलांना या सगळ्या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी.